आणि दिल्लीच्या तख्तावरती बसलेले मुख्यमंत्री आदरणीय केजरीवाल साहेब यांच्यावर मद घोटाळा, कपोल कल्पित मद घोटाळा यासाठी ईडीच्या, भारतीय ईडीच्या माध्यमातून भाजपच्या सरकारनं चालवलेले हे षडयंत्र आणि या षडयंत्राच्या आणि केजरीवाल यांच्या अटकेच्या निषेधार्थ आपण या ठिकाणी सर्व इंडिया पार्टीचे, महाविकास आघाडीचे कार्यकर्ते या ठिकाणी जमलेलो आहोत. त्यामध्ये या मान्यवरामध्ये तालुका काँग्रेसचे अध्यक्ष आदरणीय प्रदीप अण्णा पोमन, तुम्हा सर्वांचे मार्गदर्शक अण्णा आदरणीय सुदामप्पाजी इंगळे, त्याचबरोबर आप पार्टीचे अध्यक्ष आदरणीय दत्ता DM कड, त्याचबरोबर या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले बाबूसाहेब माहूरकर, सासवड शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब भिंताडे, त्याचबरोबर उद्धवराव बाळासाहेब ठाकरे, पुरंदर तालुक्याच्या आम जनतेच्या वतीनं, पुरंदर तालुका सामाजिक संघटनेच्या वतीनं, पुरंदर तालुक्यातील राजकीय पक्ष, त्यामध्ये काँग्रेस पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, आप आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे सर्वच आपले मित्र पक्षाच्या वतीनं या भाजप सरकारचा जाहीर असा निषेध.
अरविंदजी केजरीवाल यांना ईडीनी काल रात्री त्या ठिकाणी अटक केली आणि संपूर्ण 5 वर्षाचा मोदीचा जर आपण कार्यकाळ पाहिला तर ह्याच्यामध्ये प्रत्येक पक्षाच्या फोडीनं आणि ज्यांनी खऱ्या अर्थानं त्यांच्या विरोधामध्ये आवाज उठवला आणि वास्तव देशासमोर आणण्याचा प्रयत्न केला, अशा प्रत्येक व्यक्तीला त्यांच्या पाठीमागे ईडी लावून त्यांनी त्या ठिकाणी संपूर्ण यंत्रणांचा वापर करून प्रशासनाला हाताला धरून आज संपूर्ण देशाचं वाटोळं करण्याचं काम या बीजेपी सरकारने केलेलं आहे.
मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना त्या ठिकाणी रात्री ईडीच्या अधिकाऱ्यांनी अटक केली. अटक केल्यानंतर त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की जरी मला अटक झाली असेल तरी मी तुरुंगातून त्या ठिकाणी कारभार करणार आहे. परंतु हा आपला देश आहे हुकुमशाहीच्या पद्धतीनं एका दिशेच्या त्या ठिकाणी चालला आहे. प्रत्येकाचा आवाज दाबण्याचं काम या ठिकाणी हे सरकार करत आहे. अशा या सरकारचा मी निरा कोळवली जिल्हा परिषद गटाच्या वतीनं आमचे सहकारी या ठिकाणी बापूसाहेब भोर असतील, सुनीता दगडे असतील, अशोक पवार असतील, महेशजी जिरे असतील, गायकवाड असतील, या सर्वांच्या वतीनं मी त्यांचा या ठिकाणी या सरकारचा निषेध.
च्या संदर्भातला लढा होता त्या पद्धतीचा एक लढा आहे अघोषित आणीबाणी असलेला. त्यामुळे ते लक्षात घेऊन करायला लागेल आणि हे आपल्याला सगळ्यांना नीट समजून घ्यायला लागेल की या सगळ्या मुद्द्याची, म्हणजे मला गंमत अशी वाटते की बुडत्याचा पाय खोलात म्हणतो की नाही तशी अवस्था आता बीजेपीची झाली. कारण ते इतक्या घाबरलेले आहेत की ते एकामागे एक एकामागे एक चुका करत चालले आणि हे सगळं आपल्याला लोकांच्या समोर मांडायची संधी पण तेच देत आहे. म्हणजे एक वर्ष अजून बांधकाम चालेल एवढं राम मंदिराचं अर्धवट असताना यांना का करायला लागलं? जर पुन्हा 400 निवडून आम्ही सत्तेत येणार एवढी गॅरंटी आहे तरी का करावं लागलं? हा प्रश्न आपल्याला लोकांच्या समोर विचारायला लागेल. जर हे स्वतःच्या जीवावरती एक अकेला सत्य भारी असं म्हणत असतील तर यांना का पक्ष फोडायला लागतंय? का सगळे जे कोणी ईडी सीबीआय मागे लागून त्यांना आपल्या ताब्यात घ्यायचा प्रयत्न का करायला लागतोय? ह्या सगळ्याच्या ह्याच्यात अगदी ज्यांचा नीट फारसं एक आमदार पण नाही अशा पद्धतीनं असलेले राज ठाकरेंसारखा माणूस का सोबत घ्यायला लागतो हे सगळेजण असताना? ते समजून घ्या की ते घाबरलेले आहेत. काँग्रेसचं.
आम आदमी पार्टीचे अध्यक्ष,
आणि खालून खालून नंतर कुणाला बोलायचं असेल तर बोलतील. अभिजित दादा बोलल्यानंतर कुणाला.
इंडिया आघाडीचे नेते आणि दिल्लीचे मुख्यमंत्री आदरणीय अरविंदजी केजरीवाल यांना काल रात्री ज्या पद्धतीने अटक झाली ते बघता खऱ्या अर्थानं या देशामध्ये
अभिजित.
बसा निमित्त ज्यावेळेस रात्री 10, 10:30 वाजता आम्ही ज्यावेळेस मला वाटतं शेवटचं गाव आपण जिथं गेलो त्या गाव पांडेश्वरला ज्यावेळेस सोमनवाडीच्या इथं आम्हाला ही बातमी समजली, त्या देशाचा पाया ज्यावर आधारलेला आहे आणि हा देश ज्यासाठी स्वतंत्र आलेला आहे त्याच्या मागचं मूळ कारण अभिव्यक्ती स्वातंत्र्य. आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याची खऱ्या अर्थानं आपण मगाशी सांगितलं, अभिव्यक्ती स्वातंत्र्याची एक प्रकारे गळचेपीच म्हणायला आली आणि ती देखील ऐन लोकसभेच्या देशाचं भवितव्य ठरवणारी जी निवडणूक, सर्वसामान्यांविषयीची धोरणं ठरवणारी निवडणूक आणि त्या निवडणुकीला संविधानिक पद्धतीने, घटनात्मक पद्धतीने सामोरा जाणारा प्रश्न विचारणारा कुठलाही माणूस जनतेच्या दारात जाऊन त्याला हे प्रश्न मांडता येऊ नये म्हणून ज्या पद्धतीने आदरणीय अरविंदजी केजरीवालांना अटक झाली त्या पद्धतीचा सर्वप्रथम मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आणि महाविकास आघाडीतील सर्व प्रमुख पक्षांच्या वतीने मनापासून आणि कठोर आणि तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो.
केजरीवाल साहेब यांना जे काल ईडीच्या मार्फत BJP सरकारने जे अटक केलेली आहे, आपण पाहतोय, अतिशय चुकीची गोष्ट आहे. आणि आता सर्वच मान्यवरांनी सांगितलेली कल्पना दिलेली आहे. तरी इथून पुढं आता हे इलेक्शन होईपर्यंत अशीच अराजकता दिल्ली BJP सरकार करणार आहे. तरी आपण कुणीही न डगमगता हा सर्व आज खरं तर आपण रस्त्यावरती उतरण्याचाच प्लॅन केलेला होता. त्यांनी लगेच आपल्याला कलेक्टरची नोटीस पाठवून आम्हाला दोघा तिघांना नोटिसा दाखवल्या, पाठवल्या. आम्ही अर्जही द्यायला गेलो होतो, तर त्यांनी तिथे आपल्याला थांबवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी काय हरकत नाही, इथून पुढं असेच जर जास्तीत जास्त प्रयत्न झाला तर आपण आता हे म्हणजे इंग्रजांसारखे सरकार झाले, इंग्रजांच्या टाईपच यांनी सगळे कार्यक्रम चालवले. सर्व ED income tax सर्व हाताशी घेऊन अतिशय चुकीच्या पद्धतीने हा कारभार चाललेला आहे, सर्व जनतेच्या लक्षात आलेला आहे. तरी त्यांनी इथून पुढे किती त्रास दिला.
इथंच त्या जे केजरीवाल सरांना अटक केलं त्याच्या निषेधार्थ आपण निवेदन देणार आहोत तहसीलदारांना. त्याच्या पूर्वीची आपली निषेध सभा आहे. पण श्रीकांत म्हणले तसं मी 15 दिवस आम्ही बरोबर आहोत, लक्षात घ्या. मला केजरीवालांना अटक केली याचं थोडंसं आहे, त्याच्यापेक्षा मला देश काय पुढे झालं त्याचं फार दुःख आहे, लक्षात घ्या. म्हणजे बरेचसे लोक पक्षावरती जातात. मला केजरीवालांना अटक केली खरंच अजिबात काय वाटत नाही त्याचं. मला देशाचं फार दुःख, पुढचा काळ किती अवघड आहे ते समोर दिसतंय. जेवढं मला केजरीवालांना अटक केल्यानंतर जेवढं मी अस्वस्थ झालो तेवढंच त्या शिबू सोरेंना अटक केली ना तेव्हा सुद्धा मला झोप नाही आली 2-3 तास, लक्षात घ्या. त्याच्यानंतर जे वायकर आपले आमदार त्यांना नोटीस पाठवलं तेव्हा सुद्धा मी अस्वस्थ झालो. तुम्ही समजून घ्या, 15 दिवस झाला आपण बरोबर पडतोय. बरेचसे लोक पक्षावर जातात. मी नेहमी प्रचारात सुद्धा सांगतो की पक्ष डोक्यातला काढा, लक्षात घ्या. आणि ही जी लढाई आहे ती सर्वसामान्य जनता विरुद्ध एक अदृश्य शक्ती किंवा मी BJP खरं तो पक्ष नाही आहे, लक्षात घ्या. ती मोदी आहे, शहा आणि अडाणी कंपनी आहे. जशी ईस्ट इंडिया कंपनी होती का नाही, त्याच्यापेक्षा खतरनाक कंपनी आहे. त्यांच्याकडे तरी थोडी दया माया क्षमा होती, लक्षात घ्या. एवढी भयंकर आहे. त्यामुळे मी 15 दिवस प्रचारातून हेच सांगतोय, जे आम्ही जो काळ दिला त्याच्यासाठी खरं डोक्यात बिलकुल पक्ष डोक्यातच नाही. जरी मी आम आदमी पार्टीचा असेल तरी माझ्या डोक्यात आम आदमी पार्टी नाही, माझ्या डोक्यात देशच आहे, लक्षात घ्या. एवढी मोठी भयानक परिस्थिती आहे.
व दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंदजी केजरीवाल यांच्यावर जी काल ईडीने कारवाई केली त्या निषेधार्थ काल रात्री अचानक या ठिकाणी आंदोलन करण्याचं ठरलं होतं, परंतु आचारसंहिता असल्या कारणाने आपल्याला ते आंदोलन करता आलं नाही. आपण थोड्या वेळात आमचे युवक काँग्रेसचे आप्पा अजून खाली पदाधिकारी आहेत, तर वरती भरपूर म्हणजे नाही का मुले त्या ठिकाणी त्या आक्रोशाने रागाने या ठिकाणी ती सर्वजण उपस्थित राहिली, त्याबद्दल प्रथमतः सर्वांचे मी आभार मानतो.
आमचे अध्यक्ष समन्वयक दिल्लीचे मुख्यमंत्री IRS अधिकारी अरविंदजी केजरी साहेब यांना जी अटक केली हुकुमशाही देशद्रोही आतंकवादी त्या BJP सरकारने त्यांना संपूर्ण भारतामध्ये शिक्षण व्यवस्था चांगली करायची नाही, त्यांना धर्माच्या नावाखाली महिलांना घरातच ठेवायचं आहे. जे पवार साहेबांनी 33% आरक्षण मिळले त्याच्या विरोधात जाऊन महिलांना घराच्या बाहेर न काढण्यासाठी शिक्षण व्यवस्था बंद पाडायचं आहे, ते कुठेही मॉडेल राबू नये म्हणून या बीजेपी सरकारने हुकुमशाही पद्धतीने अटक केलेली आहे. त्यांना माहीत होतं की आता अटक केली आचारसंहितेवेळेस हे रस्त्यावर येऊ शकत नाही, एकदम कूटनीतीने करतात. आपण पण पुरंदरचे मावळे आहे, छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमीत जन्मलेलो आहे, आपल्याला पण गनिमी कावा माहीत आहे.
लक्षात घ्या, ही परिस्थिती खूप वाईट आहे. त्यामुळे मी तुम्हाला या गोष्टीचा निषेध करतो. पण मी एकदा ठाम सांगतो, जेवढा मला केजरीवालांना अटक केल्यानंतर संताप आलाय तेवढा सोरेन सरांना अटक केली तेवढाच संताप होता, रवींद्र वायकरांना नोटीस पाठवली तेवढाच संताप होता. आणि सगळ्यांना जिथं जिथं करा ते देश माझा आहे, लोकशाही माझी आहे, लक्षात घ्या. शेवटी आपला कुठल्याही पक्षापेक्षा कायम सांगतो देश मोठा आहे, पक्ष येतात जातात, काय अडचण नाही, लक्षात घ्या. पक्ष इथलेच असतात, पण याच्यापेक्षा देश मोठा आहे. देश जर आपला वाचला तर आपण वाचू. आणि त्याच्या पुढचं सांगतो, आपल्या पुढच्या पिढीचं भवितव्य अतिशय वाईट आहे.
काय रिएक्शन होतात हा बीजेपी पाहत असतो, त्याच्यानंतर पुढची ॲक्शन घेतली जाते, हे वास्तव आहे. त्यामुळं एखादा माणूस बोलला म्हणजे तो सहज बोलतो अशातला भाग नाही, त्याला बोलवलं जातं, त्याचे काय परिणाम होतात, समाज घटक काय म्हणतात, समाज वेगवेगळ्या समाजामध्ये काम करणारे का नेते काय म्हणतात, त्याच्यावरती ते हे प्रतिक्रिया देतात. परंतु आपण हे ओळखलं गेलं पाहिजे की येणारा काळ हा खूप वेगळा काळ आहे. त्यामुळं लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर तुम्हा मला या गोष्टी करणं गरजेचं आहे. त्याच्या विरुद्ध आवाज उठवण्याची आपल्याला गरज आहे. संधी श्रीकांतनी सांगितलं आपल्याला, हे बीजेपी सरकार हे चुका करते, निश्चित चुका करते, काही कारण नव्हतं, परंतु आपल्याला परत एकदा संधी या निमित्ताने मिळणार आहे. आणि अशा पद्धतीनं केजरीवाल साहेबांना अटक झाली, चूक असेल तर झालीच पाहिजे, काय हरकत नाही, ते लोकशाही आहे, आम्हाला तेही मान्य आहे. परंतु एका बाजूला एका वेगळा पक्ष किंवा वेगळ्या व्यक्ती आणि दुसऱ्या बाजूला आमच्यात आलेले वेगळे लोक हे चांगले शुद्ध आहेत, पवित्र आहेत, त्यांनी कुठलाही गोंधळ केला नाही, अशी जी ठाम ती शासनाची भूमिका आहे त्याचा निषेध करण्यासाठी करता आपण उपस्थित आहोत.
अरविंद केजरीवालांना अटक झाली आणि त्यांचा निषेध करण्यासाठी आपण सर्व जमलेलो आहोत. इंडिया आघाडीच्या वतीने आपण त्यांचा निषेध करत आहोत. इंडिया आघाडीमधील घटक पक्षांचे सर्व प्रमुख, ज्यांचा मी नामोल्लेख करण्यामध्ये वेळ घालवत नाही, समोर उपस्थित असलेले इंडिया आघाडीचे सर्व समर्थक आणि घटना, समाजव्यवस्था, मानवी हक्क या संबंधामध्ये कायम लढा उभारणारे आणि जागरूक असणारे माझे अनेक वर्षांचे सहकारी लक्ष्मीकांत शिवशंकर सारखे कार्यकर्ते, बंधू आणि भगिनींनो,
ज्यांच्यासाठी आपण निषेध सभा घेत आहोत त्या अरविंद केजरीवाल कोण आहेत? काहींनी ओळख सांगितली, प्रशासकीय अधिकारी होते, राजीनामा दिला, सार्वजनिक जीवनामध्ये आले. 15 एक वर्षांपूर्वी या देशामधले सगळ्यात मोठं आंदोलन दिल्लीमध्ये अण्णा हजारेंनी केलं. ते यशस्वी करण्यापाठीमागची रणनीती कुणी आखली असेल, त्याचे प्रमुख होते एक यादव होते आणि अरविंद केजरीवाल होते. ते आंदोलन करत असताना त्यांच्या लक्षामध्ये आलं की नुसते आंदोलनं करून आणि सरकारच्या विरोधामध्ये आवाज उठवून फार साध्य होत नाही, समाजाच्या पदरामध्ये काही पडत नाही. समाजामध्ये बदल घडवायचा असेल, परिवर्तन घडवायचं असेल तर सत्ता हाती पाहिजे.
अरविंद केजरीवाल यांना काल ईडीने अटक केली, याचा निषेध करण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. इंडिया आघाडीच्या वतीनं या निषेधाच्या माध्यमातून Tehsildar पोलीस स्टेशनमधून आपण त्या ठिकाणी आपलं निवेदन त्या ठिकाणी देणार आहोत. हा कार्यक्रम खरं तर रात्री 11 वाजता त्या ठिकाणी ठरला. प्रचाराचं आमचं नियोजन चालू असताना ही बातमी आम्हाला त्या ठिकाणी समजली. आमदार साहेबांशी आम्ही सर्वांनी चर्चा केली आणि त्यानंतर त्यांनी सांगितलं की उद्याच्या उद्या लगेच निषेधाचं पत्र तहसीलदारांना वगैरे द्या. रात्री पत्र देण्याचा प्रयत्न, रात्रीच आम्ही पत्र तयार केलं, परंतु आचारसंहितेचं कारण दाखवून आपल्याला स्वरूपात आदेश दिलेले आहेत.